नमस्कार मंडळी, तर आजच्या भागात आपण नॉनव्हेज प्रेमींसाठी खास नॉनव्हेजची एक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे घरगुती काळा मसाला बनवून छान काळ्या मसाल्यातील हे मटण आणि त्यासोबतच मटणाचा झणझणीत असा रस्सा. तर दिसायला जेवढं भन्नाट दिसते ना हे मटण, चवीलाही तितकंच अप्रतिम लागते बरं का. जर तुम्ही एकदा या प्रकारे मटण बनवाल ना तर प्रत्येक वेळी ह्याच पद्धतीनं बनवून खातो असं म्हणाल. तर अगदी सोपी आणि सहज रेसिपी आहे आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून होते. चला तर मग वेळ न लावता या चविष्ट आणि भन्नाट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. आणि हो, माझ्या अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन यूट्यूबवरती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं हे काळ्या मसाल्यातील मटण बनवण्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे मटण जे आहे ते मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर मटण मॅरिनेट करण्यासाठी इथं आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथं मी ओली कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये टाकून याची बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवायची आहे. जर तुमच्याकडे आले लसूण पेस्ट असेल तर तीसुद्धा टाकू शकता, पण शक्य असेल तर अशा प्रकारे फ्रेश पेस्ट बनवा आणि ती टाका, म्हणजे त्याची चव खूप छान येते. तर थोडंसं पाणी टाकून हे मी बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता आपण जे अर्धा किलो मटण घेतलेलं होतं ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा होईल इतकी हळदसुद्धा टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण जी पुदिना, कोथिंबीर आणि आलं आणि लसणाची जी पेस्ट बनवून घेतलेली होती तीसुद्धा 2 चमचे याच्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर अर्धा लिंबूचा रससुद्धा ह्या मटणामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे आणि हातानंच हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं मटण जे आहे ते व्यवस्थित असं मॅरिनेट होईल. चमच्यापेक्षा हातानंच अशा प्रकारे मिक्स करून घ्या, म्हणजे सगळे व्यवस्थित असे पदार्थ हे मिक्स होतात. तर अशा प्रकारे हे सर्व मी हातानेच मिक्स केलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तासासाठी हे आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण कमीत कमी अर्धा तास हे मॅरिनेट करून ठेवा. तर इथं आपलं मटण जे आहे ते व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आता मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक 3 ते 4 चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. आता तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहे. तर इथे मी एक तमालपत्र घेतलेला आहे, 2 दालचिनीचे तुकडे, एक बदाम फूल, 4 ते 5 लवंग आणि 4 ते 5 काळी मिरी घेतलेल्या आहेत. त्या सर्व तेलामध्ये टाकायच्या आहेत. त्याला थोडंफार फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून आपल्याला टाकायचा आहे. तर कांदा टाकून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, जास्त नाही टाकले कारण आपण मॅरिनेशनला सुद्धा हळद टाकलेली होती. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आपलं जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ते या कुकरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मटण टाकून ह्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मटणाला व्यवस्थित परतून घ्या.
हे व्यवस्थित परतून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवा. मी एक ताट ठेवलेलं आहे आणि एक 3 ते 4 मिनिटांसाठी तेलावरती हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून हे वाफवून घेतलेलं आहे आणि पाहू शकता बाजूनं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा होईल इतका मटण मसाला टाकायचा आहे आणि हा मसाला टाकून परत एकदा याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर शक्यतो याच्यामध्ये गरम पाणी टाका. गरम पाण्यानं काय होईल, चवसुद्धा छान येईल आणि आपल्याला मटण जे आहे ते पटकन शिजलं जाईल. त्याच्यामुळे आपण मटण किंवा चिकन वगैरे बनवत असतो त्यावेळेला शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आता कुकरला झाकण लावायचं आहे आणि एक 2 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. जर मटण जून वगैरे असेल तर जास्त शिट्ट्या काढा, तर कोवळं मटण होतं त्याच्यामुळे मी फक्त 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती जो काळा मसाला आहे तो बनवून घेऊया. तर गॅसवरती मी जाळी ठेवलेली आहे आणि कांदे सोलून अशा प्रकारे मधोमध त्याचे काप पाडून या जाळीवरती मी भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनं पलटून आपल्याला हे कांदे जे आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हा जो काळा मसाला आहे तोच मेन पार्ट आहे या मटण रेसिपीचा. तर अशा प्रकारे हे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी चिमट्याच्या साहाय्यानेच ते पलटून व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तर आजकाल बाजारामध्ये काळ्या मटण मसाल्याची पावडरसुद्धा मिळते, म्हणजे मसाला भेटतो. तो भेटला तर नक्की टाका. मला तो भेटला नाही म्हणून मी मटण मसालाच वापरलेला आहे. त्यांना अजून कलर खूप छान येईल. तर सुकी पूड मिळते काळ्या मटण मसाल्याची, तीसुद्धा वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपण जसे कांदे भाजून घेतलेले आहेत त्याच प्रकारे आपल्याला पूर्ण काळी होईपर्यंत व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. थोडासा धूर वगैरे होतो. तर अशा प्रकारे ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती पूर्ण काळी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित मी कांदा आणि ती खोबऱ्याची वाटी भाजून घेतलेली आहे. ते थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतरच कापायला घ्या, नाहीतर हात वगैरे भाजण्याची शक्यता असते. तर हे थोडंफार मी थंड करून घेतलेलं आहे. तर कांद्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि हे जी खोबऱ्याची वाटी होती त्याचेसुद्धा आपल्याला बारीक असे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला वाटायला मिक्सरमध्ये बरं पडेल. त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा थोडासा मोठ्या फोडी करून चिरून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर खोबरं कांदा भाजून घेतलेला तो मिक्सरमध्ये टाकलेला आहे, अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून बारीक असा हा आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर असा हा आपला काळा मसाला बनवून तयार आहे. तर मसाला बनवेपर्यंत आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या होत्या. कुकर थंड करून घेतलेला आहे मी आणि खोललेला आहे. तर आपलं मटण जे आहे ते 2 शिट्ट्यातच शिजलेलं आहे व्यवस्थित असे. तर पाहू शकताय आपलं मटण जे आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता आपल्याला मटणाचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे आणि एक कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आपण जो मसाला म्हणजे काळा मसाला बनवून घेतलेला होता तो याच्यामध्ये टाकायचा आहे.
तर या फोडणीमध्ये मी तेलाचा थोडासा वापर कमी केलेला आहे, कारण आपण मटण शिजवताना सुद्धा तेल वापरलेलं होतं, ते सुद्धा या आमटीतच येणार आहे आणि नंतर त्याचा काठ छान असा येतो, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये तेल कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मटण मसाला टाकलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तर एक 2 ते 3 मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला असंच परतत वाफवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलेलं होतं त्याचा रस्सा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. तर ह्याला व्यवस्थित हलवायचं आहे आणि ह्याला उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर गरज वाटल्यास थोडंसं चेक करून तुम्ही मीठ टाका, कारण आपण शिजतानासुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आधी चेक करा आणि नंतरच त्याच्यामध्ये मीठ टाका. तर आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे. अशाच प्रकारे एक 3 ते 4 मिनटं ह्या रश्श्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि पाहू शकताय छान असा काठ आपल्या जो आमटीवरती आहे तो आलेला आहे. आणि वरून खूप सारी ओली कोथिंबीर टाकायची आहे, त्याच्याशिवाय मज्जाच नाही मटणाच्या आमटीची. आणि अशा प्रकारे आपला मटणाचा रस्सा तयार आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला मटण सुक्कं बनवून घ्यायचं आहे. तर मटण सुक्कं बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. 4 ते 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्याला व्यवस्थित परतायचं आहे. आणि आपण जी आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट टाकलेली होती ती पेस्ट 1 चमचा टाकायची आहे आणि ह्याला व्यवस्थित परतून भाजून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित आपलं परतून झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकायचं आहे. तर इथं मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे मटण सुकामध्ये आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर तिखटाचं प्रमाण रश्श्यामध्ये आणि मटणामध्ये सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. आता याच्यामध्ये आपण जो काळा मसाला वाटून घेतलेला होता तो टाकायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मटण मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे जर काळा मटण मसाल्याची पूड असेल तर तीसुद्धा टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मसाल्याला पाहू शकता तेल सुटलेलं आहे. आता गरजेनुसार पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी टाका. तर इथं मी एक अर्धी वाटी होईल इतकं पाणी टाकून मसाला परतून घेतलेला आहे आणि शिजवलेलं मटण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित एकजीव करायचा आहे आणि परत ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मटण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं मटण आणि मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. वरून खूप सारी ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपलं काळ्या मसाल्याच्या वाटणातलं हे काळं मटण तयार आहे. चवीलासुद्धा खूप छान लागतं आणि ह्याची वेगळी अशी एक चव येते ह्या मसाल्याची, त्याच्यामुळे ह्या प्रकारे नक्की हे मटण करून बघा. चला तर मग नॉनव्हेज प्रेमींनी नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. तर अशा प्रकारे हे आपलं काळ्या मसाल्याच्या वाटणातील काळं मटण आणि त्याच्यासोबतच हा मटणाचा झणझणीत असा रस्सा तयार आहे. तर इथं आपण ताट वाढून घेऊया. इथंच छान जोंधळ्याच्या भाकरी, भात आणि हे आपलं छान असं काळ्या वाटणातील मटण, मटणाचा रस्सा आणि कांदा आणि लिंबूशिवाय तर मटणाचं जेवण अपुरंच आहे, नाही का? वरून थोडीशी ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि झाली की नाही आपले हॉटेलसारखी मस्त मटण थाळी तयार. चला तर मग तुम्ही पण ही छान अशी काळ्या मसाल्याच्या वाटणातील काळ्या मटणाची रेसिपी आणि त्याच्यासोबत मटणाच्या रश्श्याची रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर आवडली तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.